नमस्कार. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आजपासून म्हणजेच 25 सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या आवडत्या मालिका एका नव्या वेळेत भेटीस येणार आहे. केवळ मालिकेचा वेळच नाही तर मालिकाचं कथानक देखील आता ट्विस्ट आणि टर्न्स घेताना दिसणार आहे. नवा गडी नवा राज्य या मालिकेत आजपासून खऱ्या अर्थाने एका नवा गड्याचं राज्य सुरू होणार आहे. आनंदी आणि राघवच्या आयुष्यात धमाका करण्यासाठी रमा परतून येणार आहे. रमा राघव कर्णिक म्हणजेच आनंदीची सवत. खरं तर आनंदी लग्न करून कर्णिकांच्या घरात येण्याआधीच रमा इहलोकीच्या प्रवासाला निघून गेली होती. राघव आणि एका छोट्याशा मुलीला एकटं सोडून रमा अनंताच्या प्रवासाला निघून गेली. मात्र देहरूपाने जरी तिचे निधन झाले असले तरी तिचा आत्मा मात्र मुलीच्या आणि पतीच्या काळजीत पृथ्वीवरच अडकला होता. मात्र आनंदीच्या येण्याने अनेक गोष्टी सोप्या झाल्या आहेत. रमाचा अर्धवट मोडलेला हा संसार आनंदीने पूर्ण केला आहे. आता रमाच्या येण्याने आनंदी आणि राघवच्या आयुष्यात एक मोठं वळण येणार आहे. रमा परतून आल्याने आता आनंदी आणि राघव यांच्या आयुष्यात नेमकं काय बदल घडणार, रमा नेमकी कोणत्या रूपाने पृथ्वीवर परतणार आहे हे मालिकेच्या नवा भागात कळणार आहे. आजपासून म्हणजेच 25 सप्टेंबरपासून नवा गडी नवराज्य ही मालिका रात्री 8:30 वाजता आपल्याला पाहता येणार आहे.